नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या पराभवासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकत्रित प्रयत्न केला असा गंभीर आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. राऊत यांनी सामनातील रोखठोकमधून गडकरींवर गडकरींवरून मोदी, शहा आणि फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलेत. तर या लेखावरून नागपूरचे महाविकास आघाडीचे उमेदवार विकास ठाकरेंनी राऊतांना सुनावलंय. संजय राऊतांचं गडकरींवर जास्त प्रेम दिसतंय. गडकरींवर प्रेम असेल तर घरी जाऊन दर्शवावं, यापुढे गडकरींच्या बाजूने बोलताना भान ठेवून बोलावं असे खडे बोल विकास ठाकरेंनी राऊतांना सुनावले.
जास्ती प्रेम आहे असं मला दिसतं. परंतु हे प्रेम असताना त्यांनी आपण महाविकास.
मुंबईतील नालेसफाईवरून राजकीय वाद पेटलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अनिल परब यांना प्रत्युत्तर दिलंय. श्रेयवादासाठी ही लढाई नाही, ही आमची जबाबदारी असल्याचं शिंदेंनी म्हटलंय. नालेसफाईवरून अनिल परब यांनी मुख्यमंत्री शिंदे हे श्रेय लाटण्यासाठी आणि कंत्राटदारांनी आपल्याकडे धावून यावेत यासाठी पाहणी करतात असा आरोप केला होता. निलंबित आरोग्य अधिकाऱ्याच्या पत्रावर रोहित पवारांनी शिंदेंना सवाल विचारलेत. नियमबाह्य टेंडरसाठी कात्रजच्या कार्यालयात बोलावून दबाव आणणारा हा मंत्री म्हणजे आरोग्यमंत्रीच आहे का? आणि असेल तर संपूर्ण आरोग्य खात्याला आपल्या पोखरणाऱ्या या मंत्र्याला मुख्यमंत्री शिंदे अजून किती दिवस पाठीशी घालणार असा सवाल रोहित पवारांनी शिंदेंना विचारला. बीड लोकसभा मतमोजणी प्रक्रियेत निवडणूक निर्णय अधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांना सहभागी करून घेऊ नये अशी मागणी बीडचे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी केली आहे. त्यांनी थेट निवडणूक आयोगाला पत्र लिहून ही मागणी केली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकारी सोनिया दुहान पक्षाला सोडचिठ्ठी देणार असल्याचं समजतंय. सोनिया दुहान अजित पवार पक्षात प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान त्यांनी अजित पवार पक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल यांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्यात. वाशिम जिल्ह्यात उष्माघाताने पासष्ट वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला. मालेगाव तालुक्यातल्या बोरगाव गावातील कडूजी गोविंदा गुडदे असं त्यांचं नाव आहे. ते बकऱ्या चारण्यासाठी तपोवन शेत शिवारात गेले होते. तिथे कडक उन्हाचा त्रास होऊन त्यांचा मृत्यू झाला. अकोल्यामध्ये उन्हामुळे दोन महिला चक्कर येऊन पडल्या. कापसाच्या बियाण्यांसाठी त्या कृषी केंद्रासमोर रांगेत उभ्या होत्या. त्यावेळी उन्हाचा पारा वाढला असल्यानं त्यांना चक्कर आली. या महिलांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मे महिन्याच्या अखेरीस नांदेड जिल्ह्यातही पाणी टंचाईच्या झळा बसायला सुरुवात झाली आहे. नद्या तलाव कोरडे पडले असून विहिरींनीही तळ गाठलाय. खडकाळ डोंगराळ भाग असलेल्या मुखेड तालुक्यात सर्वाधिक पाणी टंचाई आहे. सरकारनं तात्काळ टँकर सुरू करण्याची मागणी ग्रामस्थ करतायत. धाराशिव जिल्ह्यातील तांडा, वाड्या, वस्ती अशा ग्रामीण भागात दिसणारे पाणी टंचाईचे संकट आता शहरात देखील जाणवू लागलंय. धाराशिव शहरात अभूतपूर्व पाणी टंचाई जाणवू लागली आहे. हंडाभर पाण्यासाठी महिलांना शहरभर फिरावं लागतंय.
गोंदिया जिल्ह्यातील पालेवाडामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पाण्यासाठी महिलांची शेत शिवारात भटकंती सुरू आहे. गावात पंच्याण्णव लाख रुपये खर्च करून केलेली जलजीवन मिशन योजना निष्फळ ठरली आहे. नाशिकच्या गंगापूर धरणानं तळ गाठलाय. धरणात केवळ बावीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. जिल्ह्यातील इतर सहा धरणांसाठी पाणीसाठाही झपाट्यानं कमी होतोय. अशामध्ये पाऊस वेळेत न आल्यास नाशिकवर पाणीटंचाईचं संकट ओढावण्याची शक्यता आहे. भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपुरातील चंद्रभागा नदीत मैल मिश्रित पाणी सोडलं जात आहे. नदीत मैल मिश्रित पाणी सोडल्यामुळे नदीकाठातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. महर्षी वाल्मिकी संघाने तात्काळ प्रशासनाने दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. अन्यथा आषाढीपूर्वी आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. रोहित आर आर पाटील यांनी सांगलीच्या तासगाव पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलं. पाण्यासाठी बिरणवाडीमध्ये रास्ता रोको केल्यावरून पोलिसांनी शेतकऱ्यांना ताब्यात घेतलं. शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल होणार असतील तर आपल्यावरही गुन्हा दाखल करा अशी भूमिका घेऊन रोहित पाटलांनी पोलीस ठाण्यामध्ये सुमारे दोन तास ठाण मांडले. अखेर पोलिसांनी बारा जणांवर गुन्हे दाखल करून त्यांना सोडून दिले. जळगावात मंत्री गिरीश महाजन यांनी नुकसानग्रस्त शेतांची बांधावर जाऊन पाहणी केली. जामनेर तालुक्यासह मुक्ताईनगर, बोडवद, रावेर तालुक्यात पिकांचं मोठं नुकसान झालंय. हजारो हेक्टरवरील केळी पिकांसह फळबागा जमीनदोस्त झाल्या. याची पाहणी करून महाजनांनी तात्काळ नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करण्याचे आदेश दिले. बुलढाण्यात वादळी वाऱ्यासह पावसामुळे प्रचंड नुकसान झालंय. तुफान वादळी वाऱ्यासह पाऊस बरसला. या वादळी वाऱ्यामुळे मलकापूर सोलापूर महामार्गावर दाताळा नजीक असलेला टोलनाका अक्षरशः उडून गेला. मात्र सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. सांगलीमध्ये दुष्काळी जत तालुक्याच्या पूर्व भागात पावसाचा जोरदार तडाखा बसला. उमदी, संख आणि बालगावसह आजूबाजूच्या अनेक गावांमध्ये गारपीट झाली. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांवरील पत्रे उडून गेले. पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी नागरिक करतायत. पंढरपूरला देखील अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. अनवली भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस बरसला. वादळी वाऱ्यामुळे विजेचे खांब वाकलेत. अनेक ठिकाणी झाडांची पडझड झाली आहे. दुष्काळ आणि पाणी टंचाईनं हैराण धाराशिव जिल्ह्याला मान्सूनपूर्व पावसानं चांगलंच झोडपलंय. अनेक ठिकाणी घरांवरील पत्रे उडालेत, जनावरांचे गोठे पडलेत, झाडं रस्त्यांवर आडवी झाली आहेत आणि विजेच्या ताराही आडव्या झाल्या आहेत. यामध्ये शेतीबरोबरच फळबागांचं मोठं नुकसान झालंय.